गुलाबी, पिवळ्या, निळ्या, हिरव्या थंडीत आम्ही काहीतरी करणार आहोत, बघूक विसरा नको. महाबळेश्वर की वादियों में घूमते हुए, ठंड से कांपते हुए हम तीन लोग. मित्रांनो, थंडी यांची तर ह्याच झाली आहे बघा. आता आम्ही मित्रांनो काय जाता माहिती, आता मार्केट फिरूक जाता. तर तुमका आता ह्या व्हिडिओत बघूक मिळतला महाबळेश्वरचं मार्केट. भारी मार्केट हा, जबरदस्त. ए, हात सोडायचा नाही मम्मीचा. हा बघा, सगळ्यांनी रेड रेड घातल्याने या जॅकेट, आतमध्ये टी शर्ट हा परत एक. थंडी भरपूर हा आणि थंडी वाढत चालली आहे. तर चला बघूया आता महाबळेश्वरचा मार्केट.
अगजरी.
अगजरी मावा चनावाला.
चना मावावाला असं शेंगदाणे चणे बो.
हो, फेमस आहेत ते. खाणार आहे मित्रांनो, खाणार आहे का विचार, म्हणजे चणे खिलून जरा यांचं पोट भरणार होतंय.
आम्ही पण लय शानी आहोत.
ही पण लय शानी निघाली. आणि चला, ए मम्मीचा हात धर. बाबू, अरमानने ते प्युअर व्हेज टाकलंय ते बघ. हे नवीन चालू झालं ना, मागच्या वेळी नव्हते.
आपण एकदम टोकात आहोत.
अरे बघून दे. ह्या मॅप्रोचा आहे बघा. इथे वाईन शॉपवाल्यांसाठी वाईन पण आहे. वाईन शॉप आहे इथे, लक्षात ठेवा.
अभी मजा आएगा ना भिडू.
काय श्रावणी, बाबूला चप्पल घ्यायची आहे. तर या बघा मित्रांनो मार्केट बघित जावा. आता मी काय काय सांगू तुमका. तर हॉटडॉग होतो, तो बाबूक हॉटडॉग होय झालो. शालीमार. अरे वा, काय दर्शन झाला मस्त. जय श्रीराम. येवा पुढे वा. ए श्रावणी, मंदिरच आहे ते. जय श्रीराम.
तर मस्तपैकी हनुमान स्वारींचं दर्शन झालं. बाबू हे बघ कोण. <laughs> ए बाबू हे मारता श्रावणी अकडे बकरो काय फिरता
हलाल औषधी, हलाल औषधी फिरता.
श्रावणी हयच काहीतरी तर ह्या अमन अमन तर ह्या साईड कसा ना. हे बघ कॅमल नाही बघ.
पर्स घेऊची हा ती मस्त पर्स.
हो घेऊया.
पण चांगलं काय नाही तेव्हा गेला.
मित्रांनो हयच काहीतरी ना एक अमन गार्डन रेस्टॉरंट हा, एक नंबर टेस्ट. आणि हय भाजी मार्केट वाटतंय बघा, हयची भाजी मार्केट हा. श्रावणी ह्या काय हा
आता मग खाला तर हगवण लागता.
अँटिक, एवढे मके खाऊन झालेले आहेत. हे काय फिश पाणी हा की काय गेम्स आहेत.
तेच संकेत पहिलं तुका सांगलेलं
हा या बघ अमन, ह्याच मित्रांनो या बघा इथे इथनं मी आता पार्सल घेऊन जाणार जाताना.
तकडनं येऊ का हकडे हकडनं इथून
श्रावणी हे बघ ते हॉटेल आहे बघ, अमन रेस्टॉरंट, मस्त असते टेस्ट. आता मी तिकडनं काहीतरी बिर्याणी आणि कबाब घेऊन जाणार. हे पुढे बघ मित्रांनो, आम्ही इलेलो ना त्या साईडने स्टार्ट केलेला, यावेळी ह्या साईडने इला, म्हणजे आमका समजला नाही तर. हात दे. काय मित्रांनो अगदी सोला तुम्ही खूप सोला. हे बघ गोकुनी. हा खरे म्हणजे खेळ. तर हे बघा तिकडे आता आपण हे बघितलं, ते आपल्याला आता घ्यायचं आहे. अहो मला आवडतं बॅटमॅन ठेवा आपल्या गाडी. हा हा गाडीत ठेवायला मिळेल ना, खणान ठेवल्याने या बघा, त्याच्यामुळे जरा अरुंद झालो रस्तो. खयची शाळेची टिफिन बॅग. हे बघा इथे चिक्की वगैरे आहेत. श्रावणी ती आपल्याला ती मलाईची चिक्की घ्यायची आहे.
पप्पा, दोन घेऊ शकतो छोटे?
एकच घे, त्यांनी किंमत किती जास्त लावली आहे.
छोटा बाबा, एवढंच आहे ना बाबा, एवढा असतो ना बाबा. हो बाबा, एवढा.
आम्ही लवकरच इलाव जरा, आमका जास्त फिराक गावाक आहे ना, म्हणून लवकर इलाव बाबू.
गोकुचे आहेत छोटे.
हा, हे बघ, इथे पण आहेत.
दाखवा.
हे काय
बाबा, हात नाही पकडत. अशी जातात ना ते.
अबो बघून घेता.
एवढी माग कशी?
अकडी मित्रांनो ना, आता मी थोडक्यात तुमका सांगू शकता. मगाशी ते आता बघा किचन वगैरे विचारलंय, तर दुकानात विचारलंय ना, तर दुकानवाल्यांचे रेट फिक्स आहेत. तर म्हणलं काय कमी होतील कमी होतील, पण नाही, ते बोलले आमचे रेट फिक्स आहेत म्हणून.
5 रुपयाला ठेवायला हवी ना.
आणि बाहेर विचारलंय ना, तर ते बार्गेनिंग केलं तर तुमका कमी होतील. मग त्याच्यामुळे शक्यतो जे बाहेर आहेत ना असे त्यांच्याकडून घ्यावा, म्हणजे तुमका बार्गेनिंग करता येत.
बाबा, छोटे, बाबा, छोटे आहेत ना ते 5 रुपयाला ठेवत होते मला.
मॅप्रोचे शॉप जाग्या जाग्यावर होते बघा. 5 नाही बाबू, जास्त आहेत. घेऊया आपण, मी बोललो ना घेणार तुला, एक तरी घेणार. हा, त्या साईड नाही आपण. चप्पल वगैरे भारी. ए श्रावणी, मम्मा कुठे बघ. कालवण चव आगरी कोळ्यांची.
हॉटडॉग खाण्यापेक्षा,
इतना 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 आलेलो माहिती आहे आपण श्रावणी.
बाबा, हॉटडॉग
आणि हयच आमका मित्रांनो मागच्या वेळेला आमका स्कीमवाले गावले. त्या स्कीममध्ये आपण किती किती पैसे फुकट घालवला, 25,000 फुकट घालवलेला.
हॉटडॉग खाण्यापेक्षा ना,
तेव्हापासून कानाक ना खडू लावला.
अरे मला घुसायला, अहो, हॉटडॉग खाण्यापेक्षा ना काय करायचं बोल?
काय करायचं?
डॉगलाच हॉट करायचा.
हा, ऐकलात मित्रांनो, हॉट डॉग खाण्यापेक्षा म्हणता डॉगलाच हॉट करायचा म्हणता आणि खायचा. बाबू ते चायनावाले खातात, आपण नाही खात.
छी, आपण इंडिया खातो.
आपण इंडियन आहोत, आपण असं नको ते काय करत नाही. होय श्रावणी, लाकडींचं बघ काय पाहिजे आहे घरासाठी. आणि आता हे सगळी लाकडी खेळणी म्हणा किंवा लाकडी वस्तू आहे, त्यांचं दुकान आहे, त्याच्यामध्ये काय बघते आहे, काय पसंत पडतं काय. हात नाही लावायचा कुठे बाबू. हे बघ मऊवाली चप्पल, हे बघ मऊवाली चप्पल, हे बघ. चप्पल बिप्पल नाही घेऊचं, खेळणी होई कशाक दी.
खेळा.
आम्ही मागच्या वेळी मित्रांनो ह्या साईडला कुठेतरी गाडी लावलेली असं श्रावणी बोलते. श्रावणी पुढे बघ. हा
मसाल्याचं असलो ना.
हा डबो.
बघ मसाल्याचो कसलो डबो असलो तर बघूया बोलला, कसलो काय माहिती. थांब बाबू, हात नाही लावायचा. त्या बघा ही हय तागतच दुकानात आपण एक राऊंड मारून त्या साईडने येऊ.
अबे हे काय आहे?
तर इकडे बघ, काय खाणार आहे?
Hot dog.
Hot dog खाणार आहे.
पण मी डॉग नाही खाणार.
ह्याला वरती झाकण नाही.
आहे ना का ती बघ.
अबा असं लटकवायचं आहे.
हा काच आहे.
अबा असं लटकवायचं आहे.
श्रावणी बघते ह्याचं मसाल्यासाठी जे असतात ना त्याच्यासाठी बघते. तर हा आता लाकडी बघितलाय.
अबा असं
हा कसा आहे काका? हा 500 रुपयाचा आहे.
जरा हे मोठे
महाबळेश्वरचा बस स्टँड आहे ना, तर ह्या बघा, ह्या महाबळेश्वर बस स्थानक. आणि थंयच यो बाजार भरता. त्या साईडने येऊया आता मी त्या साईडने येता, हायना जाता आणि तकडने येता. अकडे तुमका टॅक्सी वगैरे सगळे मिळतील. आणि तुम्ही जर ह्यांनी येतास खंयनी STन बसने येतास तर हे बघा हय येतलास डायरेक्ट बाजारपेठेतच.
हो.
ते बघा मित्रांनो, इथे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मस्तपैकी असा पुतळा आहे. खूप छान असं बनवलं आहे तिथे त्यांनी.
दाखव ना.
काय? हां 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 हां, विचार विचार. तर तिकडे आपल्याला सांगला त्यांनी 500 रुपये. वरती काचेचो नाही होता. तर हय बघूया काय किंमत सांगता ती. काय इथे दुसऱ्या दुकानात आलोय कारण इथे जरा मोठं हा बडावाला हो.
सिझलर प्लेट बघा.
आणि हे बघा सिझलरची प्लेट येते ना ती पण आहे. आणि हा बघा स्पाइस बॉक्स. बघ बघ तू बघ बघ ना हातात घ्या, बरं आहे. तर श्रावणी बघते स्पाइस बॉक्स. डीप पण आहेत ना. बॅगेच्या दुकानात घुसलेत, बॅग बघतात बाबूसाठी आहेत, टिफिनसाठी. ती होती ती ती रंगून आणल्या ना पुरी, ती आता धुवून पण साफ होत नाही. स्वरची बॅग घेऊन झाली, आता स्वतःसाठी बॅग बघता पर्स. आता अजून आमचं होय हय वेळ जातलो आता आमचो.
भाजी.
श्रावणी
माका काय नाही तर घेणारच नाही तुझ्या ऐकून.
हे डोळ्यावाली पण बरी आहे. अमन रेस्टॉरंट म्हणून आहे. 4 वर्षाआधी इथे मी टेस्ट केलेली, मला टेस्ट खूप आवडलेली, बघू शकता. आणि मागच्या वेळी श्रावणी इथनं बिर्याणी नेली होती, त्याच्या आधी मी खाल्लेलं पण होतं ना, त्याच्यानंतर परत बिर्याणी घेतली ना.
हो, ते स्वतः खाल्लेला परत खातात, आमचं काढतात.
<laughs> पण खूप छान टेस्ट असते अशी इथे. हां काय नाही. तर हे बघा तंदुरी सगळे आयटम वगैरे आहेत मस्तपैकी. हे बघू शकताय बघा.
घेतलाय गोकू हा बघा. आणि स्वर आज पहिल्यांदा टेस्ट करणार आहे, ट्राय करणार आहे हॉटडॉग. हॉटडॉग मित्रांनो, हॉटडॉग. तर बघूया कसा असतो तो हॉटडॉग. पहिल्यांदा ट्राय करतोय काहीतरी याच्यात.
पर्स मागितले तर घेऊन नाही दिल्यानी.
हां उगा मित्रांनो, हे बघा एवढीशी पर्स किती रुपये माहिती आहे? 1000 रुपये.
एवढीशी नव्हती पर्स होतं.
एवढीशी एवढीशी.
ड्रॅगन पण घेऊन दिले.
हां, एका तर देवचेच नाहीत मित्रांनो ड्रॅगन घेऊन. बिर्याणी घेतलेली आहे आपण आता आणि ह्याचं हॉटडॉग घेऊचा. काय सांगता?
चटको दे आणि हॉट होईल म्हणतो आणि आता म्हणतो डॉग बनव.
हा <laughs> हॉटडॉग मगाशी बघायला ना, तेव्हापासून त्याका हॉटडॉग होया. त्याला विचारूया खाणार ना?
खाणार.
नाही खाल्लं तर बंदूक पण कॅन्सल.
नको नको, खाईन एका मिनिटात खाईन.
हां चल बघूया, चल आज चल. हो चल विचारूया आपण. हा जो इथं महाबळेश्वरचं मार्केट आहे ना, त्याची शोभा आहे बघा इकडनं वाढते. आपल्या छत्रपती शिवाजी महाराज इथे विराजमान आहेत बघा एकदम टॉपवरती. भारी वाटलं बघून. होय होय होय. आणि खाली मा दुर्गा आहे आणि त्या साईडला गणपती बाप्पा पण आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आमची ऑर्डर तिघांची तीन वेगवेगळ्या ठिकाणी आहे. आता श्रावणीसाठी आपण इलाव ह्या जिंजर कॅफेमध्ये. तर गाडी हय पार्क केली आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊया. तर बघूया कुठे बसतंय. कुठे बसूया श्रावणी? नरमवाली बघ सीट. इथे बसूया ह्याच्यावर.
किती ना
तसं कोण कोण नाही ना म्हणून. हां इथे बसू ना. असतलो.
बसा बसा.
माझ्या माझ्या बाळाने इथे हॉटडॉग खायला सुरुवात केलेली आहे.
चिकन आहे.
बाबू कसं आहे?
चिकन चिकन हे चिकन आहे.
हो चिकनचंच येतं. कसं आहे टेस्ट?
मस्त.
आवडलं ना? बाबू फर्स्ट टाइम खातोय. हे बघ सगळं वरती चीज चिकटलं इकडे.
15 लोकांसाठी मी हेच खाल्लं.
अरे वा वा, मस्त मस्त. आणि ह्यांनी त्यांनी वेफर दिलेले, पण बाबू वेफर खाणार नाहीये, तर बाबू खातोय हॉटडॉग. आणि मॅडमने आताच मागवलेलं आहे सिझलर, तर आता सिझलर येत आहे.
हे बाबा चिकन चिकन बघ, चिकन बघ.
आता तुम्ही म्हणत असाल मी का नाही खाते, कारण मी घरी जाऊन खाणार आहे.
येडे आहेत ते म्हणून.
हां चिकन बघूया मला टेस्ट बघू.
घ्यायचा.
ह्या एवढा खातच सॅलड.
खाणार
सॅलड कमी खावा मग भात जायत तो.
मी, खातलंय गो, काय टेन्शन घेऊ नको.
तुम्ही खाशाल, आमका टेन्शनची गरज नाही, आमका माहिती आहे.
यो यो मग यो बघा, यो बघ.
रोकडे पण ढीग. या हो या. आणि एक खाणारच म्हणतो.
हे माहीत आहे ना खाण्याच्या बाबतीत कसं होतं माहीत आहे ना.
बाहेर ना बिर्याणी घेऊन इली होती, मटन बिर्याणी. आणि रेस्टॉरंटमध्ये दुसऱ्या बसान खातो त्यांना हॉट.
ऐकलं ऐकलं ऐकलं.
नाही म्हणून मी आधी खायत नव्हते मित्रांनो, मगाशी सांगले तुमका.
मदत करायला मी आहे.
आहेस ना?
काय हॉटडॉग खालास ना तू?
हॉटडॉग मध्ये जात नाही आता जात.
बरू.
चल्लो तू सरकलोस.
सांगतो होता ना. तर मित्रांनो, बघू शकतास तुम्ही, श्रावणीची स्पेशल डिश आलेली आहे, चायनीज सिझलर.
मी तर खुश झालो.
म्हणजे एवढा वेळ वाट बघितलेला जा.
आणि तेवढी वाफेल फ्रेंच नाही.
पण तुला नाही, खाली बस.
श्रावणी काय खाते?
गुलाबजाम.
गुलाबजाम my favourite.
तर ह्यो कॅफे ना मस्त कॅफे हा. अकडी इलात ना तर अकडी कधीतरी ना अकडची चाय, अकडचे जरा असे युनिक पदार्थ आहेत ना ते ट्राय करा. आणि ही आता माणसं आमची गुलाबजाम ट्राय करतात. कसं अगो?
मस्त.
मस्त आहे टेस्ट, आपल्यासारखी आहे. बाबू सांगेल आता कशी आहे टेस्ट.
मस्त तर हा. चांगलं बाबू. हा हा, मस्त आहे.
हा, कशी आहे रे? मस्त आहे, आवडली. ते बघा, खूप छान अशी टेस्ट आहे. आता मी करून बघतो. आणि ह्याच्यानंतर आम्ही घराकडे जाऊन या गुलाबी, पिवळ्या, निळ्या, हिरव्या थंडीत आम्ही काहीतरी करणार आहोत. बघू विसरा नको पैकी गुलाबी थंडीचा अनुभव घेऊ.
काय
प्लस त्याच्याबरोबर आता आम्ही खाणार आहोत आईस्क्रीम. आणि हे बघा, ह्या रूममध्ये आपण आहोत आणि हे पण आता फुल झालेले आहेत. मस्त मस्त अशी लोकेशन आहे आणि एकदम हायवे टच आहे, त्याच्यामुळे काय ना टेन्शन नाही. नको तिथे बस, ये स्टूल घेऊन येते, स्टूल घेऊन ये ना. एकटाच बसणार आहे, आम्ही नाही. खायची ह्यांका थंडी लागता हे बघा, थंडी आहे, आईस्क्रीम खायता गत. <laughs> ह्याचा
माझ्याकडे बघा काय आहे. गोकू.
गोकू आणला ना गोकू. तर मित्रांनो, कसेच सांगा हे कॉटेज आतून पण मस्त आणि बाहेरून पण त्यांची डिझाईन मस्त आहे बघा. आणि इथे गोकू आलाय. आणि आता आम्ही बाबू खोल आपले आईस्क्रीम पार्टी करूया.
मीच करू.
हां आलो, इथे वर ठेव. ते बघा आईस्क्रीम.
मम्मी नको.
मम्मीला नको झालाय. चमचे खाली टाकू नको हा, हातात दे.
खाली नाही टाकले.
एवढ्या थंडीत आता आपण आईस्क्रीम खाणार आहोत.
यामू याम.
हे ना अक्षरशः येडे झाले दोघे पण, झील आणि बापूस. झील आणि बापूस येडे झाले. पैशाच्या एवढा भयानक थंडीत येऊन आईस्क्रीम खातो. ह्या बघा आता शॉर्टवर फिरतो. कसलो एवढो ह्यो समजायचो जोर.
जवानीचो.
<laughs> अरे
झालं बघ.
भयानक भयानक थंडी हा, भयानक. पण आमच्या शिरगावात पण भयानक थंडी असता, पण जरा ह्याच्यापेक्षा 20% जरा कमी.
आमका कधी मित्रांनो महाबळेश्वर असताना शिरगावात जाता.
आईस्क्रीम खातोय ना आपण, परत चालायला लागणार.
आणि हे बघा, आम्ही थांबला होता हॉटेला, मस्त जा भारी. आणि आमका असाच होया होता, कारण मग असे हे बघा पाठीमागचा तसा घेतला ना तर विषय काय होता माहिती आहे, गॅलरीत बिलरीत बसून ना म्हणजे तो मजा घेता येत नाही. हे बघा इकडे मस्त टेबल खुर्ची आणि बाहेर असे दिलेले होते, छान हा. आता मी बिल्लो राणी.
आणि बिल्लू हा, हे बघा खंय गेला तरी स्वतःची कामरून घेऊन येणार आहे बघा. आणि त्याच्यात एक चादर माझी आहे, दोन नाही घेऊची तुका.
होय कसे आहे संकेत भाई, तू जुलूम मत कर.
होय. ही बघा खाली पण आम्ही आमची चादर हातरली हा.
Bye bye. मला तर.
Good night.
उठे चला 7 वाजता येऊ.